परराष्ट्र मंत्री s. जयशंकर यांच्या वाहनाला खलिस्तानी समर्थकांनी लंडनमध्ये घेराव घातला. येथील चॅथम हाऊस थिंक टँक येथे एका विशेष कार्यक्रमात त्यांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रम आटोपल्यावर ते त्यांच्या गाडीच्या दिशेने निघाले असताना निदर्शनं करणाऱ्या खलिस्तान समर्थकांनी त्यांना पाहताच घोषणाबाजी सुरू केली. यानंतर तिरंगा झेंडा घेऊन आलेल्या एका व्यक्तीनं त्यांच्या गाडीसमोर उभं राहून रस्ता अडवला आणि त्यावेळी त्यांनी भारताचा राष्ट्रध्वज फाडण्यासारखं लज्जास्पद कृत्यही केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तराखंडच्या दौऱ्यावर आहेत. तिथे त्यांनी मुखवा येथे गंगा मातेची पूजा केल्यानंतर त्यांनी हर्षिल येथे एका रॅलीला संबोधित केलंय. त्यांनी प्रथम उत्तराखंडमधील माना गावात झालेल्या हिमस्खलनात कामगारांच्या मृत्यूबद्दल शोक व्यक्त केलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी येत्या 2 एप्रिलपासून भारतावर जशास तसा शुल्क लागू करण्याची घोषणा केली आहे. भारत आमच्याकडून 100% जास्त दर आकारतो. आम्ही देखील पुढील महिन्यांपासून तेच करणार आहोत. अमेरिकन संसदेच्या संयुक्त अधिवेशनात ट्रम्प यांनी ही घोषणा केली आहे. लंडनमधील चीनी PhDचा विद्यार्थी झेन हाओ झू याला बुधवारी ब्रिटिश न्यायालयाने 10 महिलांवर 11 वेळा बलात्कार केल्याबद्दल दोषी ठरवलंय. 18 तास चाललेल्या खटल्यानंतर इनर लंडन क्राऊन कोर्टाने हा निकाल दिलाय. काश्मीरबाबत परराष्ट्र मंत्री s. जयशंकर म्हटलेत की पाकव्याप्त काश्मीर रिकामे करून हा प्रश्न पूर्णपणे सोडवला जाईल. जयशंकर ब्रिटनच्या दौऱ्यावर आहेत. 5 मार्च रोजी लंडनमधील चॅथम हाऊस थिंक टँकमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल सर्व उर्वरित बंधकांना सोडलं नाही तर गाझाचा आणखी विनाश करण्याची धमकी दिली आहे आणि हमास नेत्यांना पळून जाण्याचा अल्टिमेट दिलाय. युद्धबंदीच्या काळात इस्रायलला जोरदार पाठिंबा देत श्री ट्रम्प म्हटलेत की ते काम पूर्ण करण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी इस्रायलला पाठवतायत, कारण त्यांचे प्रशासन अब्जावधी डॉलर्सची शस्त्र जलद गतीनं पुरवतायत. जागतिक नेत्यांनी लिंग समानता साध्य करण्यासाठी ऐतिहासिक ब्लूप्रिंट स्वीकारल्यानंतर 30 वर्षांनी संयुक्त राष्ट्राच्या एका नवीन अहवालाबाबत म्हटलंय की महिला आणि मुलींच्या हक्कावर हल्ला होत आहेत आणि अर्थव्यवस्था समाजांमध्ये लिंगभेद खोलवर रुजलेला आहे. ॲम्नेस्टी इंटरनॅशनलने आज स्टन गन आणि इलेक्ट्रिक शॉक बॅटन सारख्या इलेक्ट्रिक शॉक उपकरणाचं उत्पादन आणि वापर नियंत्रण करण्यासाठी जागतिक कायदेशीर बंधनकारक कराराची मागणी केली आहे. चीन, व्हेनेझुएला आणि इराणसह देशांमध्ये छळ आणि इतर गैरवर्तन करण्यासाठी कायदा अंमलबजावणी संस्थांकडून स्वाभाविकपणे गैरवापर करणारे उपकरण वापरलं जात असल्याचं ॲम्नेस्टीने म्हटलंय.
आज पूर्व ऑस्ट्रेलियाच्या काही भागात एका दुर्मिळ उष्णकटिबंधीय चक्रीवादळामुळे वारा आणि पाऊस पडलाय, कारण शाळा बंद होत्या, सार्वजनिक वाहतूक बंद होती. 1974 मध्ये गोल्ड कोस्टला धडकलेल्या झो चक्रीवादळानंतर आणि मोठ्या प्रमाणात पूर आल्यानंतर अल्फ्रेड हे ब्रिस्बेनजवळील किनारपट्टी ओलांडणारे पहिले चक्रीवादळ ठरण्याची अपेक्षा आहे. काल मिळवलेल्या अंतर्गत मेमोनुसार लाखो दिग्गजांना आरोग्य सेवा आणि इतर सेवा प्रदान करणाऱ्या या विस्तीर्ण एजन्सीमधील 80,000हून अधिक नोकऱ्या कमी करण्याचा समावेश असलेल्या पुनर्गठनाची योजना वेटरन्स अफेअर्स विभाग करतेय. नाजूक युद्धबंदी असूनही इस्रायलने गाझामध्ये लष्करी मोहीम पुन्हा सुरू करण्याची धमकी दिल्यानं अमेरिकेने काल ओलिसांवर हमासशी अभूतपूर्व थेट चर्चेची पुष्टी केली आहे. नेतन्याहू यांच्या कार्यालयाने पुष्टी केली आहे की इस्रायलशी सल्लामसलत करण्यासाठी आली होती आणि त्यांनी थेट चर्चेबाबत आपलं मत व्यक्त केलंय. उत्तराखंडमधील भूस्खलन व इतर नैसर्गिक संकटांचा संबंध विविध विकास प्रकल्पांशी जोडला जात असला तरी रोपवे सारख्या प्रकल्पातून केदारनाथ व हेमकुंड साहिब या दोन ठिकाणच्या धार्मिक पर्यटनाला मोठी चालना देण्याचा निर्णय बुधवारी केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतलाय. अमरावतीच्या श्री अंबादेवी मंदिरासमोर महिनाभर आधीच माघ पौर्णिमेला होळी उभारली जाते. या होळीत महिनाभर नवसाचे नारळ रचले जातात आणि ओटी भरली जाते. श्री अंबादेवी मंदिरासमोरील होळीला सुमारे 200 वर्षाचा सांस्कृतिक वारसा आहे. ती नवसाची होळी म्हणून प्रसिद्ध आहे. अंबा मातेच्या दर्शनासाठी येणारे भाविक या होळीला मोठ्या भक्तिभावानं नारळाची ओटी भरतात. छत्रपती संभाजीनगरच्या शेवगाव तालुक्यात धक्कादायक घटना घडली आहे. 9वी शिकणाऱ्या 14 वर्षीय नातीला आजी आजोबांनी लग्नासाठी विकायला काढल्याची घटना घडल्यानं संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांना मदतीसाठी याचना केल्यानंतर दामिनी पथकाकडून या मुलीची सुटका करण्यात आली आहे. ऑस्ट्रेलियाचा नियमित कर्णधार पॅट कमिन्स याला दुखापतीमुळे ICC champion trophy 2025 स्पर्धेला मुकावं लागलंय. त्यामुळे अनुभवी स्टीव्हन स्मिथ याला कर्णधार करण्यात आलंय. मात्र 4 मार्च रोजी टीम इंडियाने कांगारूचा सेमीफायनलमध्ये धुव्वा उडवला असून स्टीव्ह स्मिथने या पराभवानंतर एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे.